मंडळींनो, हे समोर जे आहेत हे आत्माराम दादा. हिरडस मावळातील जंगलाचा किंवा फॉरेस्टचा यांना प्रत्येक कानाकोपरा माहीत असलेलं हे व्यक्तिमत्व. हिरडस मावळामध्ये जंगलाच्या कुशीत वसलेलं एक सुंदर असं छोटंसं धामणदेव हे गाव. जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत भोर तालुक्यातील हिर्डोशी धामणदेव या गावामध्ये. तर या गावामध्ये आपल्याला थोडंसं दूर गेल्यानंतर एक फॉरेस्ट पाहायला भेटतं. अतिशय मोठा असा हा फॉरेस्टचा एरिया या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. तर त्या फॉरेस्टमध्येच आता आपण जाणार आहोत. आता जस्ट आपण सुरुवात फॉरेस्टमध्ये एंट्री केलेली आहे. तर या फॉरेस्टमध्ये आपल्याला वेगवेगळ्या वनस्पती आणि काही औषधी झाडं देखील पाहायला भेटतात. तर ह्या झाडांविषयी आपण थोडक्यात माहिती तर घेणार आहोत आणि संपूर्ण फॉरेस्ट देखील तुम्हाला कसं हे दाखवणार आहे. तर आपल्याबरोबर नेहमीचे आपले मित्र हिरडोशीचे आत्माराम दादा हे तर असणारच आहेत, ते पुढे गेलेले आहेत, ते आपल्याला पुढे पाहायला भेटतीनच. तर चला मित्रांनो, हे हिर्डोशी धामणदेवचं फॉरेस्ट कसं आहे हे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्यासोबत आत्माराम दादा हे आहेत. त्यांच्याकडून आपण या फॉरेस्टमधील सर्व पशु आणि पक्षी तसेच वनस्पतींविषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत. जंगलामध्ये प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला काही भागामध्ये आपल्याला भाताची आणि नाचणीची शेती केलेली पाहायला भेटते. तर या शेतीचे जंगली प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी शेतीच्या संपूर्ण कडेने काटेरी आणि कपड्याचे कुंपण घातलेले या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आणि पुढे आल्यानंतर या शेतीमध्ये येणारे जे जंगली प्राणी आहे यांना पळवून लावण्यासाठी एक सुंदर असा उपाय आपल्याला या ठिकाणी केलेला दिसून येतो. या ठिकाणी एक पत्र्याचा डब्बा टांगलेला आहे, त्या बाजूला काही काठ्याही टांगलेल्या आहेत. हवा आल्यानंतर ह्या काठ्या त्या पत्र्याच्या डब्यावरती आपटत असतात आणि त्यामधून एक ध्वनी निघतो. तो आवाज ऐकून या ठिकाणी येणारे प्राणी हे या ठिकाणावरून दूर जातात. अशी ही संकल्पना या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते.
तर मंडळींनो, आपण हिर्डोशी धामणदेव या गावामधून पुढं फॉरेस्टकडे आल्यानंतर आपल्याला भरपूर अशी जंगलामध्ये आल्यानंतर वेगवेगळी झाडे पाहायला भेटतात. तर आपल्यासमोर जे आहे हे आडोळशाचं झाड आहे. तर याला तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की दोन शेंगा देखील आलेल्या आपल्याला पाहायला भेटतात. आणि पुढे आल्यानंतर आपल्याला हे जे झाड दिसतंय हे रामाटा म्हणून जे झाड आहे हे या ठिकाणी पाहायला भेटते. तर या ठिकाणी आपल्याला लिंबासारखे एक फळ दिसतंय, तर याला गेळा असं म्हटलं जातं या फळाला. करवंदाच्या ताटीच्या बाजूला ही झाडं आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला भेटतात. तर समोर आपल्या आमगुळ नावाचं एक झाड आहे. तर याला जी फळं येतात ती खाल्ली जातात, पण आत्ता याला फळ येण्याचं सीझन नसल्यामुळं आपल्याला या ठिकाणी फळ पाहायला भेटत नाहीये. या ठिकाणी आपल्याला हे छोटी छोटी लालसर फळं आलेले काही झाड दिसत आहेत. याला केंजळ झाड म्हटलं जातं. पण ही अतिशय सुंदर अशी फळं या झाडाला लागलेली आहे, पण ही खाण्यासाठी उपयोगात येत नाही, त्यामुळं ही आपण कधीही खाऊ नये. तर मंडळींनो, आपण आलेलो आहोत हिर्डोशी धामणदेव या ठिकाणी असलेल्या फॉरेस्टमध्ये. अतिशय गर्द झाडींचे फॉरेस्ट आपल्याला पाहायला भेटते आणि इथे आल्यानंतर आपल्याला विविध प्रकारच्या वनस्पती देखील पाहायला भेटतात, विविध पक्ष्यांचे आवाज ऐकायला येतात, विविध प्राण्यांचे आवाज ऐकायला येतात, मोरांचे देखील या ठिकाणी भरपूर असे आवाज ऐकायला येतात. तर जंगलामधून वाहणारे ओढे यांच्या पाण्याचा खळखळ आवाज देखील आपल्याला या ठिकाणी ऐकायला येतो. तर अतिशय सुंदर असं आणि निवांत असं निसर्गामधील हे ठिकाण म्हणजे हिर्डोशी धामणदेव फॉरेस्ट. याच ठिकाणी आता आपण संपूर्ण फॉरेस्ट फिरणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर या ठिकाणी आपल्याला समोर जे झाड दिसत आहे या झाडाचं नाव वावडुंग आहे. तर ही झाडंसुद्धा आपल्याला ह्या फॉरेस्टमध्ये आल्यानंतर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला भेटत आहेत.
तर या ठिकाणी आपल्याला हे झाड दिसत आहे, याला आजन म्हटलं जातं. ही पण झाडं या ठिकाणी मुबलक प्रमाणात आपल्याला पाहायला भेटतात. हे समोर जे आपल्याला झाड दिसत आहे हे पळसाचं झाड आहे. तर या फॉरेस्टमध्ये फिरत असताना आपल्याला हे हिरड्याची पण झाडे या ठिकाणी पाहायला भेटतात. तर ह्या झाडाला आता आपल्याला या ठिकाणी हिरड्याचं फळ आलेलं पाहायला भेटतं. तर आयुर्वेदामध्ये हिरड्याला फार मोठं महत्त्व आहे. तर हे हिरड्याची झाडं देखील या ठिकाणी आपल्याला भरपूर प्रमाणात असलेली दिसून येतात. तुम्ही पहा या ठिकाणी की नुकतेच आता याला फळं लागलेली आहेत आणि ही फळं पूर्ण परिपक्व झाल्यानंतर या हिरड्याच्या ब्या गोळा करून ह्या बाजारामध्ये विकल्या जातात आणि त्यापासून काही आयुर्वेदिक औषधं देखील बनवली जातात. तर मित्रांनो, आपल्यासोबत हिर्डोशी गावचे आत्माराम दादा आहेत. हे आपल्याला घेऊन आलेले आहेत हिर्डोशी धामणदेव या ठिकाणी असलेल्या फॉरेस्ट भागामध्ये. तर ह्या फॉरेस्टमध्ये काय काय प्राणी किंवा पक्षी आढळतात ते हे आता आपण दादांना विचारूया. तर दादा, या इकडं आपल्याला काय प्राणी आढळतात, कोणते कोणते प्राणी आढळतात?
डुक्करं, पक्षी आणि रानकोंबड्या.
हां, रान कोंबड्या आणि डुकरं म्हणजे रानडुकरं.
रानडुकर.
आणि बाकी दुसरं अजून काय आढळतं इकडं?
असं म्हणजे मोर.
मोर.
मोर पण असतात.
हां, आणि ते नीलगाय वगैरे काय असं नाही ना प्रकार?
नाही नाही, तसलं नाही.
आणि हे हरण वगैरे?
हरणं बेकर असतात, बेकर.
बेकरं असतात का? आणि इकडं आता आपल्याला मोरांचा आवाज येतो ऐकायला, कोंबड्यांचा आवाज ऐकायला. ते कोंबड्या म्हणजे कोणत्या कोंबड्या आहेत?
रानकोंबड्या.
रान कोंबड्या आहेत का? आणि पक्षी म्हणजे मोर जास्त इथं?
नाही, जास्त करून मोर पण येतात, पक्षी कोंबड्या पण आहेत.
हां हां हां. आणि बिबट्या वगैरे इकडच्या साईडला कधी आढळत?
कवचित कवचित आढळतो.
कवचित हा ना. तर दादा, आपल्याला हे जे माग फॉरेस्टचा जो डोंगर दिसतोय मोठा, तर इकडं तुम्ही कधी आलेला आहात का किंवा गेला आहात का त्या फॉरेस्टमध्ये?
हा, गेलो की.
म्हणजे कशासाठी गेला होता किंवा काय?
असं फिरायला, म्हणजे फिरायलाच गेलो होतो.
आणि मग त्या डोंगराच्या पलीकडे काही गावे वगैरे आहेत का?
साळुंगणे, राजवडे, शेळीमे.
मग तुम्ही ह्या पूर्ण फॉरेस्टमधून पायी पायी गेलेला आहात त्या डोंगराकडे?
हा, गेलो गेलो.
हा का? तर मंडळींनो, हे समोर जे आहेत हे आत्माराम दादा हिरडस मावळातील जंगलाचा किंवा फॉरेस्टचा यांना प्रत्येक कानाकोपरा माहीत असलेले हे व्यक्तिमत्व तुम्ही पाहू शकता की समोर दिसणारे हे फॉरेस्ट आपल्याला घनदाट झाडांनी व्यापलेलं दिसत आहे आणि समोर जो आपल्याला या ठिकाणी एक डोंगर दिसत आहे, या डोंगराच्या पलीकडे देखील काही गावं आहेत. तर एक साधारणतः 15-20 वर्षापूर्वी दळणवळण साधन कमी असल्या कारणाने आत्माराम दादा हे या पूर्ण फॉरेस्टमधून त्या गावांना भेट देण्यासाठी जंगलातून चालत जात असे. असं हे या हिरडस मावळमधील संपूर्ण डोंगर दऱ्यातील वाटणवाटा माहीत असलेलं जे व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे आत्माराम दादा आहेत. यांचं आपल्याला नेहमीच सहकार्य असतं. आपण पूर्वी हिर्डोशी गाव आणि देवधर धरणामध्ये गेलेले 40 गावं यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकला होता. तर त्यावेळेस देखील आत्माराम दादांनी आपल्याला संपूर्ण माहिती त्या व्हिडिओची दिलेली आहे. तर त्या व्हिडिओची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तो व्हिडिओ देखील आपण एक वेळ अवश्य पहा. या ठिकाणी जे आपल्याला समोर झाड दिसत आहे ते झाड म्हणजे आपट्याचे झाड. तर दसऱ्याच्या दिवशी या झाडाची पाने एकमेकाला देऊन शुभेच्छा दिले जातात. प्रत्येक 7 वर्षानंतर येणारे फुलांचे झाड म्हणजे कारवी आणि या जंगलामध्ये आपल्याला कारवीची झाडे देखील असल्याचे आत्माराम दादांनी सांगितले आणि या वर्षी त्या कारवीच्या झाडांना फुले लागलेली आहेत, ते पाहण्यासाठी आता आपण जात आहोत. जंगलात फिरत असताना आम्हाला या ठिकाणी खळखळ वाहणाऱ्या पाण्याचा आवाज देखील येत होता आणि आम्ही त्याच पाण्याच्या आवाजाच्या दिशेने आता पुढे पुढे निघालेलो आहोत. तर मंडळींनो, आपण आलो होतो हिर्डोशी धामणदेव या गावाच्या बाजूला असलेल्या फॉरेस्टमध्ये. सोबत आपल्या होते आत्माराम दादा, यांनी आपल्याला संपूर्ण फॉरेस्ट फिरून दाखवलं आणि काही झाडांची माहिती पण दिली आणि या ठिकाणी कोणते पक्षी प्राणी आहेत याविषयी पण आपल्याला बारकाईने माहिती दिली. तर आपल्याला नेहमीच सहकार्य करणारे हे आत्माराम दादा आपल्यासोबत येऊन त्यांनी संपूर्ण माहिती दिल्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने आत्मारामदादांचं मनापासून आभार. तर लवकरच भेटू आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.